मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला फंगल इन्फेक्शन होत असतं. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण फंगल इन्फेक्शन म्हणजे काय, फंगल इन्फेक्शन ओळखण्याची लक्षणे नेमकी कोणती, फंगल इन्फेक्शन होण्याची कारणं काय, फंगल इन्फेक्शन होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी, फंगल इन्फेक्शन झाल्यास त्याच्यावर नेमके काय उपचार करावेत व घरगुती उपचार व पथ्ये आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया. तर चला मग, फंगल इन्फेक्शन म्हणजे काय? तर फंगल इन्फेक्शन म्हणजे एक बुरशीजन्य संसर्ग होय. बुरशी, नायटा, गजकर्ण, खरूज असे प्रकार या फंगल इन्फेक्शनमध्ये आपल्याला आढळून येत असतात. हा आजार साधारणपणे पावसाळ्यात, उन्हाळ्यात, उष्ण व दमट वातावरणात, ज्या ठिकाणी घामाचं वातावरण असते, अशी बुरशी वाढविण्यास मदत करणाऱ्या वातावरणामध्ये हा आजार आपल्याला होत असतो. मग आता फंगल इन्फेक्शन कसं ओळखायचे, त्याची लक्षणे नेमकी काय? तर फंगल इन्फेक्शनमध्ये तीव्र खाज सुटणे, विशेषतः रात्री जास्त खाजणे, तसेच लालसर खाज सुटणारी, पापुद्रा काढणारी किंवा भेगा पडणारी त्वचा याच्यामध्ये आढळून येते. तसेच पायाच्या किंवा हाताचा रंग, नखांचा रंग साधारणपणे फिकट होत असतो, जाड त्वचा होऊन जाते. त्वचेवर मध्यभागी वर्तुळाकार पुरळ येणे, काखेत, मांडीवर, स्तनाखाली खाज सुटत असते. ही लक्षणे असल्यास समजून घ्यायचं आपल्याला फंगल इन्फेक्शन असं झालेलं आहे. तसेच आता फंगल इन्फेक्शन नेमकं काय कारणामुळे होतो? तर हा आजार कॅन्डिडा आणि डिपार्टोफाईट्स सारख्या बुरशीमुळे होत असतो. हा संसर्गजन्य असल्यामुळे एकमेकांच्या संपर्कामध्ये आल्यानंतर, तसेच ओला भाग, जास्त घाम येणे, ओले शूज वापरणे, घट्ट कपडे वापरणे याच्यामुळे हा आजार आपल्याला होत असतो. साधारणतः फंगल इन्फेक्शन जवळपास कुठं होतं आहे? त्वचेच्या ज्या भागामध्ये घडी पडते, जांघेमध्ये, काखेमध्ये, स्तनाच्या खाली किंवा हातापायांच्या बोटांमध्ये, जांघेच्या मागच्या बाजूला किंवा मानेवर आपल्याला फंगल इन्फेक्शन किंवा त्वचेच्या कोणत्याही भागावर फंगल इन्फेक्शन होऊ शकते. मग मित्रांनो, समजा आता फंगल इन्फेक्शन आपल्याला समजा पावसाळ्यात किंवा उन्हाळ्यात होऊ नये म्हणून आपण काय काळजी घेतली पाहिजे? बघा, आंघोळीनंतर आपलं शरीर पूर्ण टॉवेलने स्वच्छ पुसा. घाम येऊ नये म्हणून सुती व सैल कपडे वापरा. इनरवेअर शक्यतो सैलच वापरा. तसेच ओले कपडे, मोजे किंवा शूज जास्त वेळ घालून ठेवू नका. उन्हातून किंवा जिममधून आल्यावर आंघोळ करा. शक्यतो दिवसातून 2 वेळा आंघोळ करायचा प्रयत्न करा. ओलावा, घाम कमी करण्यासाठी पाय, काखेत, जांघेत किंवा संवेदनशील भागावर अँटीफंगल पावडरचा यूज करा किंवा अँटीफंगल पावडर नसेल तर तुम्ही साधं टाल्कम पावडर जरी असेल किंवा तुमचा डर्मिकूल असेल ते देखील तुम्ही वापरू शकता, जेणेकरून त्या ठिकाणी घाम यायला नको.
टॉवेल, मोजे, शूज, रेझर यासारख्या ज्या वैयक्तिक वस्तू आहेत ते एकमेकांना शेअर करू नका. घरामध्ये प्रत्येकाचा टॉवेल स्वतंत्रच असला पाहिजे. पावसाच्या दिवसात नखे लहान असली पाहिजे, स्वच्छ असली पाहिजे, कारण बुरशी आपल्या नखांमध्ये जवळपास लपत असते आणि ते खाजण्यामुळे ती पसरत असते. शक्यतो जर कधी मधुमेह असेल तर लवकरात लवकर हा आजार होतो, म्हणून जास्त काळजी घ्यावी. मग मित्रांनो, समजा फंगल इन्फेक्शन जर कधी झालंच असेल आपल्याला तर काय करावं? बघा, फंगल इन्फेक्शन झालेले असल्यास बाहेरची कोणतीही क्रीम लावू नका, त्याच्यामुळे हा आजार जास्त होतो. त्वरित त्वचारोग तज्ज्ञांचा सल्ला घ्या व 2 ते 3 महिने ही ट्रीटमेंट औषधे असतात ती न चुकता लावा. मग याच्यासाठी पथ्य जर असतील तर वांगे, गवार, शेंगदाण्याच्या भाज्या तसेच बेकरीचे पदार्थ शक्यतो टाळावेत. तसेच पूर्ण ट्रीटमेंट करून घ्यावी, कारण फंगल इन्फेक्शन हे पुन्हा पुन्हा येत असते. तसेच आपले जे कपडे आहेत किंवा इनरवेअर असेल ही शक्यतो गरम पाण्यामध्ये धुवा. तसेच आपल्या ज्या ठिकाणी फंगल इन्फेक्शन झालेलं असेल त्या ठिकाणी पुसण्यासाठी वेगळा टॉवेल वापरा आणि तो वारंवार धुत राहा. आणि शक्यतो आपले जे कपडे आहेत इनरवेअर वगैरे हे शक्यतो उन्हातच आपण वाळवले पाहिजे. मग समजा फंगल इन्फेक्शन झालेलं असेल त्याच्यावर काही घरगुती उपचार आहेत का? हो, घरगुती उपचार आपण करू शकतो. कडुलिंब किंवा हळदीची पेस्ट फंगल इन्फेक्शनवर लावा. फंगल झाले असल्यास रात्री शक्यतो लसूणची कांडी त्याच्यावर घासा किंवा तुळशीची पाणी त्याच्यावर चोळू शकतात आपण. सूज व खाज कमी करण्यासाठी कोरफड आपण त्या ठिकाणी लावू शकतो. जळजळ जर होत असेल तर जळजळ कमी करण्यासाठी काकडीचे काप त्याच्यावर ठेवू शकतो किंवा गुलाब पाणीने आपण त्या ठिकाणी जळजळ कमी करू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो, फंगल इन्फेक्शन झालेले असल्यास पावसाळ्यात किंवा उन्हाळ्यात विशेष काळजी घ्यावी. धन्यवाद.